रणभूमीत न उतरता रोज युद्धस्वरूप परिस्थितीला तोंड देणाऱ्या समाजातील एक गट म्हणजे उद्योजक. उद्योग व्यवसाय करणे हे सुद्धा युद्ध खेळण्यासारखेच आहे. असीम असीम धैर्य दाखवत अनंत अडचणींना तोंड देत मराठी उद्योजकांनी आपल्या यशाची पताका जगभर फडकावली आहे. म्हणूनच पोवाड्यासारख्या वीररस प्रधान काव्य प्रकारातून आम्ही मराठी उद्योजकांच्या पराक्रमाची गोष्ट सांगायचा आणि नव्या पिढीसमोर आदर्श मांडण्याचा हा एक प्रयत्न करत आहोत. आधी नमन श्री गणरायाला, आधी नमन श्री गणरायाला, आधी नमन श्री गणरायाला, आधी नमन श्री गणरायाला, मग शारदेला, उद्यम लक्ष्मीला करुणी प्रणपात, जागर मांडतो अहोरात. नमन या श्रोतृवृंदाला, हा जी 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 जी, नमन या श्रोतृवृंदाला, हा जी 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 जी. महाराष्ट्र राज संपन्न कोण होय यास कारण, अडचणीला न घाली भीक त्यास म्हणत्याती उद्योजक. अडचणीला न घाली भीक त्यास म्हणत्याती उद्योजक. ध्येयावरून ना हट दृष्टी, त्यांच्या कष्टाची ही परिणती, ज्यांच्यामुळे GDP अग्रस्थानी. ऐका तुम्ही त्यांची कहाणी. मराठी उद्योजक झाले कला जी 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 जी, मराठी उद्योजक झाले कला जी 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 जी, शाहिरी मुजरा त्यांच्या कष्टाला हा जी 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 जी. उद्योग व्यवसायाची ही परंपरा फार पूर्वीपासून चालत आली आहे बरं का देवा. पायाबारा बलुतेदार, समाजाचा होई आधार, होती लक्ष्मी ही प्रसन्न, नांदे इथे जणू गोकुळ, नांदे इथे जणू गोकुळ, हा जी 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 जी, हो नांदे इथे जणू गोकुळ, हा जी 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 जी. पण कशी कुणाची नजर लागली आणि परिस्थिती पालटली. आला औदसेचा बघा फेरा, या भूमीवरी पोचला गोरा, केला ब्रिटिशांनी भूतडाव, घातला एकीवरीच घाव, उरलं फक्त बाजार पेठ, संपला स्वायत्ततेचा थाट, संपला स्वायत्ततेचा थाट, हा जी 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 जी, संपला स्वायत्ततेचा थाट, हा जी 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 जी. आणि ही स्वायत्तता काय होती म्हणून सांगू महाराजा, आदर्श समाज व्यवस्था होती.
प्रत्येकाची गरज गावातच भागत होती. अलुतेदार बलुतेदार पद्धतीने बांधलेल्या समाजात मराठी माणूस एकत्र राहत होता. इंग्रजांनी या समाजाची नाडी ओळखली आणि बरमी घाव घातला. जातीभेदाचं विष पेरलं आणि सारं वैभव लुटून नेलं. छोटे व्यावसायिक, कारागीर देशोधडीला लागले. पण असं असलं तरी श्रोते हो, तरी संपली नाही ताकद, करून पोलादी काही साताड, केली व्यवसायाला सुरुवात, प्रवाहाच्या विरुद्ध पोहत. पण त्यांच्यासाठी हे सगळं इतकं सोपं नव्हतं. लोक करीती टवाळी, भिकेची लागली डोहाळी. मराठी नाही मागे कष्टाला, मराठी नाही मागे कष्टाला, इमानदारी आणि धडपडीला, शक्तीशी भिडे संकटाला, जी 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 जी, शक्तीशी भिडे संकटाला, जी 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 जी, शाहिरी मुद्रा तुमच्या कष्टाला, जी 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 जी. समाजातील अनास्थेला तोंड देत एक मराठी बहादर उभा राहिला. त्याने नुसते औद्योगिक साम्राज्यच उभे केले नाही, तर समाजातील अनिष्ट रूढींविरुद्ध सुद्धा लढा दिला. उजळून टाकले अंधार, उजळून टाकले अंधार, उजळून टाकले अंधार, उजळून टाकले अंधार, बेळगावी या शेजारी रण. किर्लोस्कर पुत्र रत्न लक्ष्मण हा, जी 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 जी, हो किर्लोस्कर पुत्र लक्ष्मण हा, जी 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 जी. उत्पादित केले शेतीचे सामान, पाठी उभे राहिले औंध संसार. विकण्यासाठी एक नांगर, केली वर्षे दोन बडबड. आदर्श गाव वसुमाळ राणी, हार मानली नाही पठ्ठ्यान. अंधश्रद्धा जाती भेद त्याज्य, उभारी किर्लोस्कर साम्राज्य. ध्येयाचा मार्ग चाले कला, जी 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 जी, ध्येयाचा मार्ग चाले कला, जी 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 जी, शाहिरी मुद्रा तुमच्या कष्टाला, हा जी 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 जी. किर्लोस्करांनी घालून दिलेला आदर्श व्यवसायाचा हा पत्ता पुढेही खूप जणांनी गिरवला बरं का महाराजा. त्यातलाच हा एक नव्या पिढीचा प्रतिनिधी. रहिमतपुरी जन्मला सपूत, रहिमतपुरी जन्मला सपूत, नाव त्याचे गायकवाड हनुमंत. केले दोन हात गरिबीशी, झुंजला हलाखीच्या परिस्थितीशी. झुकला वाकला नाही गडी, यशाची चढत राहिला शिडी. विवेकानंद.
तया आदर्श हा जी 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 जी. विवेकानंद तया आदर्श हा जी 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 जी. करीतसे पदोपदी संघर्ष हा जी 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 जी. करीतसे पदोपदी संघर्ष हा जी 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 जी.
घेऊन आठ शिलेदार साथी, सफाईचे कार्य घे हाती. रेल्वे स्थानक, विमानतळ, मंदिर, एवढंच नाही तर संसद आणि राष्ट्रपती भवन, पंतप्रधान निवास स्थान, शिरपेची थोरले सन्मान, देण्या गोर गरीबाला हात, स्थापी भारत विकास प्रतिष्ठान.
ध्येयाचा मार्ग चाले कला जी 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 जी. ध्येयाचा मार्ग चाले कला जी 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 जी. शाहिरी मुजरा तुमच्या कष्टाला हा जी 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 जी.
अगणित ऐसी नररत्न, अगणित ऐसी नररत्न, अगणित ऐसी नररत्न, अगणित ऐसी नररत्न करुणी आव्हानावरी ठापिली ताट, कापली दाखवली हो पाठ.
दुंदुभी नाद सकल खंडात हा जी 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 जी. दुंदुभी नाद सकल खंडात हा जी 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 जी.
प्रकाशाने उजळे घरदार, ओबल्यांचा कंदील प्रभाकर, भोगल्यांचे भांडे निर्लेप, भीमो अंगीकारी आयुर्वेद, पेठगाडगिळांचे दागिने, दांडेकरी शाले साधने, साहित्य विश्व करती समृद्ध, बाबा कोठावळे फटकळ, संगीत नाटक अजरामर, देव गंधर्व खाडीलकर, फाळके चित्रपटाचे जनक, शांताराम समाजाभिमुख, नाना करमरकर, स्मिता तळवलकर, लता नार्वेकर, रोहिणी भाटे, सर्कसवाले छत्रे, बाबा कल्याणी, शिर्के गरवारे, आनंद देशपांडे, राजेंद्र पवार, कैलास काटकर, वीणा पाटील, मधुकर गोखले अशी किती नावे घ्यावीत. सहकारी शेती साखर, दूध दुभत्याला येतो पूर, सावंतवाडीचा लावणी खेळ, मधु कोल्हापुरी पायताण, करावी किती किती गणती, अभिमानाने फुलते छाती, करावी किती किती गणती,
अभिमानाने फुलते छाती.
मराठी पाटी दुकानावरी, मराठीच बसे गल्ल्यावरी, मराठी
पाटी दुकानावरी, मराठीच बसे गल्ल्यावरी.
ठेवूनी ऐसी अभिलाषा, करा व्यवसायाचा श्री गणेशा. शाहीर विरवी श्रोत्यांना, शाहीर विरवी श्रोत्यांना, दाखवी वेगळी वाट चोखाळ,
यशाचा झेंडा भिडे गगनास आजी जी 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 जी. यशाचा झेंडा भिडे गगनास आजी जी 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 जी. ओ दुनिया भुलना करील कष्टास आजी जी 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 जी. ओ दुनिया.